jeevanvidya mission मध्ये कोण येतात की सुधारण्यासाठीच येतात. अर्थात सुधारणा होणे आपली व्हावी, आपली व्यसनं सुटावी, आपण चांगलं मार्गाला लागावं, आपलं भलं व्हावं, कल्याण व्हावं, या सदिच्छेने जे लोक येतात त्यांचं निश्चित भलं होतं. 100% म्हणजे 99 पण नाही म्हणत, 100% त्यांचं भलं होतं. पण हेतू चांगला पाहिजे. चांगल्या हेतूने जी मंडळी या मिशनमध्ये येतात, या मंडळामध्ये येतात, त्यांचं भलं होतच होतं 100%. आता हेतू जर मी सांगितलं हौशे गौशे नवशे मी सांगितलं, तशा प्रकारचे जर हेतू घेऊन जर लोक जर आले ना, तर भाव तसा देव, ऍक्शन तशी रिॲक्शन. तुम्ही जे मागाल त्याप्रमाणे तुम्हाला मिळणार, तुम्ही जे करता ते तुम्ही मागता. जीवनविद्येचा मोठा सिद्धांत आहे, तुम्ही जे करता ते देवाजवळ मागता. मग विचाराने करता, उपचाराने करता आणि आचाराने करता. कुठल्याही लेवलला तुमचं जे करणं आहे ते देवाजवळ मागणं आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या हेतूने आलेला असतात त्या हेतूप्रमाणे तुम्हाला त्याप्रमाणे रिॲक्शन मिळत असते. आणि म्हणून अनिष्ट हेतूने जर तुम्ही मंडळामध्ये आलात ना, तर तुमचं काहीही भलं होणार नाही, हे लक्षात ठेवायचं. पण तुम्ही मंडळामध्ये आलात, सुधारणा आपली व्हावी, आपलं कल्याण व्हावं, आपलं भलं व्हावं, आपली मुलं चांगली निपजावी, आपल्या मुलांना चांगलं मार्गदर्शन मिळावं, अशा हेतूने जर तुम्ही शुद्ध हेतूने जर आलात तर तुम्हाला 100% गुण आल्याशिवाय राहणार नाही. हा जीवनविद्येचा अगदी सिद्धांत आहे. तर सांगायचा मुद्दा, हे जीवनविद्येचं हे जे तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान घरोघरी गेलं पाहिजे. घर तेथे jeevanvidya घरोघरी गेलं पाहिजे आणि प्रत्येक घर सुखी झालं पाहिजे, हा आपला संकल्प असावा. संकल्प मोठा असावा, कळलं की नाही? मागायचं झालं देवाकडे, समजा देव तुम्हाला प्रसन्न झाला, वरम ब्रूही असं म्हटलं, कळलं की नाही? आता मागायचं काय? एक गव्हर्नर होता, तो मुंबईच्या जंगलामध्ये वाट चुकला, कळलं की नाही? मुंबईच्या जंगलामध्ये तो गव्हर्नर वाट चुकला आणि तो बाहेर पडेना, कुठल्याही मार्गाने काय बाहेर अडकूनच पडला आतमध्ये, त्याला बाहेर जाण्याचा मार्गच मिळेना. तेवढ्यात एक गुराखी त्या बाजूने येत होता, त्याने विचारलं, अरे बाबा मला या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नाहीये, तू सांगशील का? हे काय म्हणाले, असे काय म्हणाले मिळेल. तो गुराखी ना, त्याला ते जंगल सगळं माहित होतं. खरोखरच तो जंगलाच्या बाहेर पडला, त्या गुराख्यालाही बरोबर घेतलं, मला दाखव म्हणाला. आणि जंगलाच्या बाहेर पडल्यानंतर त्याला अगदी आनंद झाला त्या गव्हर्नरला. आणि त्या गुराख्याला विचारलं, अरे तू मला चांगल्या रीतीने आणि बरोबर रस्ता दाखवला तर मी तुझ्या खुश झालेलो आहे, मी या देशाचा मुंबईचा गव्हर्नर आहे, तुला पाहिजे ते माग.
आता यांनी काय मागावं? या गव्हर्नरच्या तोंडामध्ये होता चिरूट आणि त्या गुराख्याने तो चिरूट कधी बघितलेलाच नव्हता. आता साहेबाच्या तोंड, तो युरोपियन साहेब, युरोपियन साहेबाच्या तोंडातला चिरूट त्याला काहीतरी ते वेगळंच वाटलं. साहेब तुमच्या तोंडातला चिरूट आहे ना तो द्या म्हणा. असले दळबद्री लोक, कळलं की नाही? कारण काय मागायचं ही तुला अक्कल पाहिजे. लक्षात ठेवा, काय मागायचं याला सुद्धा अक्कल लागते. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण मागतो तोंडाने, त्याच्यापेक्षा आपण जे करतो ते खरं मागत असतो. तोंडाने मागता ते कदाचित बाहेर एक आणि आत एक असू शकतं, पण तुम्ही जे प्रत्यक्ष करताना ते तुमचं मागणं असतं. आणि म्हणून आपण जे करतो ॲट 3 लेवल्स, विचार, उपचार, आचार, आपण जे करतो ते देवाजवळ मागत असतो. आणि त्याप्रमाणे देव म्हणतो तथास्तु तथास्तु तथास्तु, तो म्हणत असतो. तथास्तु म्हणजे तसा तू, तसा तू म्हणजे कसा, जसा तू मागतोस तसा, जे तू मागतोस त्याप्रमाणे तुझं होईल. तथास्तु हा त्याचा अर्थ आहे. म्हणून आपण प्रार्थना म्हटल्यानंतर शंकर म्हणतो तथास्तु म्हणतो. कारण का, ही जी प्रार्थना म्हटली तसा तू, या ठिकाणी आलेला प्रत्येक जो आहे त्याला जो आशीर्वाद आहे, तसा तू होशील. कसा, हे ईश्वरा सर्वांचं भलं कर, तुझंही भलं होईल, सर्वांचं आरोग्य चांगलं, तुझंही चांगलं आरोग्य राहील, सर्वांना सुखात आनंदात ठेव, तुला सुखात आनंदात ठेवणार. म्हणजे तुझे मागतोस ना ते तुला मिळत राहणार. पण तू जर अनिष्ट मागायला लागला किंवा अनिष्ट विचार करायला लागला, अनिष्ट काहीतरी बोलायला लागला, अनिष्ट काहीतरी करायला लागला, अनिष्ट लोकांना मार्गदर्शन करू लागला, लोकांना खोटं नाटं सांगू लागला, तर बुमरँग होऊन तेच तुझ्याकडे परत येईल. तर बुमरँग होऊन ते तुझ्याकडे परत. म्हणून याच्यासाठी jeevanvidya mission मध्ये आल्यानंतर जीवनविद्येचं हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. महत्वाचं आहे ते जीवनविद्येचं ज्ञान. आणि हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान तुम्हाला पृथ्वीच्या पाठीवर कुठेही मिळणार नाही. मी पृथ्वीच्या पाठीवर म्हणतोय, मुंबईत म्हणत नाही, पृथ्वीच्या पाठीवर. तुम्हाला ही अतिशयोक्ती वाटेल कदाचित, पण ही अतिशयोक्ती नाही, वस्तुस्थिती आहे. कारण तुम्ही जर जीवनविद्येचं तत्वज्ञान वाचा, नीट वाचा, आणि त्याच्यामध्ये नवीन नवीन सिद्धांत जे मांडलेले आहेत आणि त्याचं जे विश्लेषण केलेलं आहे ते नीट वाचा, कळलं की नाही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पण गंमत अशी आहे की लोक नीट वाचतच नाही, अभ्यासच करत नाही, त्यामुळे त्यांच्या लक्षात येत नाही. पूर्वीच्या काळी आणि आताच्या काळी याच्यात फरक आहे. एक साधारणपणे आणि या 4 आणि 5 वर्षाच्या अगोदर, म्हणजे या 5-6 वर्षांमध्ये अभ्यास वर्ग जेव्हा सुरू झाले, ते अभ्यास वर्ग सुरू झाल्यानंतर लोक जीवनविद्येचा अभ्यास करू लागले.
वाचन करू लागले, त्याच्यावर चर्चा करू लागले, एकमेकांशी त्यांचा संवाद होऊ लागला आणि हा सिद्धांत असा, हा सिद्धांत असा, अशी चर्चा केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर मग जेव्हा पुन्हा प्रवचन ऐकतात तेव्हा त्यांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडतो. अरे त्या पुस्तकामध्ये सांगितलेला सिद्धांत आहे तो मी ज्या वेळेला इथे प्रवचन करतो त्यावेळेला ट्यूब पेटते, तोपर्यंत ट्यूब पेटत नाही. आपल्याला समजलं असं वाटतं. स्वतः डुकलेनी मला सांगितलेली गोष्ट सांगतो. म्हणजे आपण जे करतो ते देवाजवळ मागतो. म्हणाले, मी म्हणाले किती वेळा पुस्तकात वाचलं म्हणाले, कळलं की नाही? पण त्याचा जो खरा जो गुह्यार्थ जो होता तो मला एक दिवस तुमचं प्रवचन ऐकताना चटकन माझी ट्यूब पेटली, कळलं की नाही? आता समजणं आणि ट्यूब पेटण्याच्या मध्ये फरक आहे, आपण लक्षात ठेवायचं. आणि म्हणून मी लोक म्हणतात काय पुन्हा पुन्हा सांगतात, कळलं की नाही? काय पुन्हा पुन्हा सांगता याचा अर्थ, अरे बाकीच्या गोष्टी तू पुन्हा पुन्हा करतोस ना. सकाळी उठल्यानंतर काय करतोस? दात घासतो. काल काय केलंस, परवा काय केलंस, एरवा काय केलंस, उद्या काय करणार, त्याच्यानंतर त्या उद्या काय करणार, तेच करणार ना. सकाळी उठल्यानंतर लागला भांडी घासायला, मग तू मग तेच तेच कशाला करायचं? अरे आंघोळ तू काल केली, आजही आंघोळ केली, उद्याही करणार ना. मग आंघोळ कशाला करायची? करू नकोस, कोण तुला जवळ येऊ देणार नाही. आंघोळ केल्याशिवाय जा, कोण तुला जवळ येऊ देणार नाही. दूरवास दूरवास म्हणणार, कळलं की नाही? तरी नशीब बायको नेहमीची काय बघायची असं म्हणत नाही, तीच तीच बायको काय बघायची परत परत असं म्हणत नाही नशीब, कळलं की नाही? तर सांगायचा मुद्दा असा की आपण सर्व गोष्टी त्याच त्याच करत असतो, कळलं की नाही? पण प्रवचनामध्ये एखादा सिद्धांत पुन्हा सांगितला काय होणार, तेच तेच सांगतात. अरे मूर्खा, तुला ते कळले का? तो जो सिद्धांत मी जो पुन्हा पुन्हा सांगतो तो महत्वाचा असतो, तो तुला कळला का, वळला का, समजला का, उमजला का? काही समजलेलं नसतं. पण नुसतं ऐकल्यानंतर यांना पाहिजे असतात गोष्टी, मग गोष्टी पाहिजेत ना. मग ते कथा कीर्तन करणारे आहेत ना, ते कथा अगदी घोळून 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 सांगत असतात. मी काय सांगतो, या कथा म्हणजे थापा. तर एक दिवस आमची माई आमच्यावर रागावली, म्हणाले महाराज तुम्ही असं कसं बोलता, कथा म्हणजे थापा. म्हटलं कथा म्हणजे थापाच, पण त्याला जर चांगला शब्द पाहिजे असेल ना तर त्याला चांगला शब्द म्हणजे दंतकथा, कळलं की नाही? थापा हा साधा शब्द झाला, म्हणजे लालबाग परळ एरियातला झाला.
दंतकथा दादर, कळलं की नाही? तर दंतकथा म्हणा नाही तर थापा म्हणा, काही फरक पडत नाही. पण त्या ज्या कथा सांगितल्या जातात ना त्या सगळ्या दंतकथा असतात, त्या आपण लक्षात ठेवायचं. या कानाने ऐकायचं, या कानाने सोडून द्या. लोक तेच करतात, लोक तेच करतात. तर कथा ऐकण्यासाठी आणि मनोरंजन करण्यासाठी तुम्ही जर इथे येत असाल ना तर तो भाग चुकीचा आहे, आपण लक्षात ठेवा. तुम्ही इथे येताना ते जीवनविद्येचं ज्ञान संपादन करण्यासाठी तुम्ही इथे येता, हे लक्षात ठेवा. आणि हे जीवनविद्येचं ज्ञान तुम्ही जर संपादन केलं आणि ते 1 आणि 2 दिवसात चटकन संपादन करता येण्यासारखं नाही, त्याचा अभ्यास व्हायला पाहिजे. आणि हा अभ्यास करायचं, प्रवचन ऐकायचं, अभ्यास करायचं, प्रवचन ऐकायचं, पुन्हा त्याच्याबरोबर साधना करायची. अशा तऱ्हेने तुम्ही ज्यावेळेला करा त्यावेळेला एक एक सिद्धांत तुम्हाला आणि उत्तम रीतीने कळेल आणि वळेल आणि त्यातून तुमचं खरं कल्याण होईल. म्हणून हा अभ्यास वर्ग सुरू झाल्यापासून आणि लोक खऱ्या अर्थाने जीवनविद्येचा अभ्यास करू लागले आणि त्यामुळे अनेक लोकांचा फायदाही होऊ लागलेला आहे या अभ्यासामुळे. पहिला अभ्यासाचा फायदा असा झाला की लोकांकडे जो पूर्वी अहंकार जो निर्माण होतो सहजासहजी, तो आता निर्माण होतो. लोक आता बरेच सावध झाले, कळलं की नाही, की बा अहंकार जरा आपल्याला चार शब्द बोलता यायला लागल्यानंतर जो अहंकार निर्माण होतो तो अहंकार पूर्वी चटकन निर्माण व्हायचा, चटकन निर्माण व्हायचा, तसा आता निर्माण होतो. आता अभ्यास वर्ग करणाऱ्या मंडळींना कळायला लागलेलं आहे की आपल्याला काहीच कळत नव्हतं. आता अभ्यास वर्ग जे घेतात ना आणि त्या ठिकाणी जातात त्यांना कळायला लागलेलं आहे की आपल्याला पूर्वी कळलं असं जे वाटत होतं ना ते कळलेलंच नव्हतं आणि आता आपल्याला थोडं थोडं कळायला लागलेलं आहे. ही त्यांच्या ठिकाणी अनुभूती येऊ लागलेली आहे. हे पूर्वी नव्हतं, अभ्यास वर्ग पूर्वी नव्हते, त्यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसानही झालेलं आहे. कळलं की नाही? आता ही चूक माझी, कारण अभ्यास वर्ग सुरू करायला पाहिजे होते पण मला ते काही सुचलं नाही, हे मी कबूल करतो. कळलं की नाही? मला असं वाटलं होतं की प्रवचन केलं, लोकांनी व्यवस्थित ऐकलं की लोक सुधारतील असं मला वाटलं होतं. पण नुसतं प्रवचन केलं आणि लोकांनी ऐकलं तर लोकांना ते काही समजत नाही आणि मग नंतर त्यांच्या वरस डोक्यावरूनच जातं. त्याच्यासाठी अभ्यास व्हायला पाहिजे. ही गोष्ट मला जर त्यावेळेला सुचली असती तर आणखीन बऱ्याच लोकांचं कल्याण झालं असतं. असो, बेटर लेट दॅन नेव्हर अशी इंग्लिशमध्ये म्हण आहे. बा उशिरा तर उशिरा पण झालं. तर सांगायचा मुद्दा, हा जो अभ्यास वर्ग जो आहे हाही महत्वाचा आहे. नवनाट्य हाही प्रकार महत्वाचा आहे. म्हणजे मी प्रत्येक गोष्ट महत्वाची का सांगतो की मी कालच सांगितलं, आपल्या देहाला अवयव आहे, हात आहे, पाय आहे, नाक, कान, डोळे, हे प्रत्येक महत्वाचं आहे. ह्याच्यापेक्षा ते श्रेष्ठ असं नाही. हात श्रेष्ठ, पाय श्रेष्ठ, डोळे श्रेष्ठ, कान श्रेष्ठ, नाक श्रेष्ठ, सगळं श्रेष्ठ. कळलं की नाही? नाक कशाला पाहिजे? कळलं की नाही? मग नाक कापून दाखवू आणि मग बघा काय होतं ते. नाकाने जी शोभा आहे, कळलं की नाही, मुलगी बघायला गेल्यानंतर नाकी डोळी म्हणतात, कळलं की नाही? नाक चपट असेल तर जरा असं असं करेल, मी असंही नाक चेपतो. त्या सांगायचा मुद्दा नाकी डोळी असं आपण म्हणतो, तर नाकही महत्वाचं, डोळी महत्वाचं, सगळंच महत्वाचं, हे आपण लक्षात ठेवायचं. तसं अभ्यास वर्ग महत्वाचा, ग्रंथदिंडी महत्वाची, संपर्क फेरी महत्वाची, नंतर उपासना यज्ञ महत्वाचं, नवनाट्य महत्वाचं. कारण हे जे नवनाट्य आम्ही जे करतो ना, या नवनाट्याच्या मधून तरुण पिढीला अत्यंत लवकर आकर्षण होतं. तरुण पिढीला इथे काय चालतंय कळतं. नाही तर एरवी काय प्रवचन नाही, आणि कोण जर जायला लागले तर आतापासून तू प्रवचनाला जाते, म्हणजे आतापासून म्हणजे केव्हापासून जायला पाहिजे असं विचारलं पाहिजे. कळलं की नाही? ज्ञानेश्वर महाराज किती वर्षाचे होते विचारलं पाहिजे. कळलं की नाही? तर सांगायचा मुद्दा असा की एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा जर प्रवचन झाला, अरे आतापासून तू जातोस, कळलं की नाही? तेव्हा सांगायचा मुद्दा, मग त्यालाही असं वाटायला लागतं की एवढे सगळेजण म्हणतात खरोखर प्रवचन जायचं म्हणजे काय आता तो वय नव्हे, मग म्हातारा झाल्यानंतर जाऊ असं त्याला वाटतं. पण नवनाट्यामध्ये तसं नाही. नवनाट्याचा हा जो प्रकार आहे याच्यामध्ये तरुण पिढी जी आहे त्यांना चटकन कळतं की बाबा या jeevanvidya mission मध्ये काय शिकवलं जातं, काय सांगितलं जातं, याचं तत्वज्ञान काय, या तत्वज्ञानाचा उपयोग आपल्याला किती आहे, आपल्या समाजाला किती आहे, देशाला किती आहे, विश्वाला किती आहे, या सगळ्या गोष्टी चट चट त्याला कळायला लागतं. नुसतं एक नाटक पाहिलं जीवनविद्येवरचं, तूच आहे तुझ्या जीवनाचं शिल्प, एक नाटक बघा, कळलं की नाही? आणि तुम्हाला झटकन कळेल की इथे काय काय शिकवलं जातं. थोडक्यात सगळं केलेलं आहे, पण त्या नाटकाच्या द्वारे आणि तुम्हाला ते झटकन तरुण पिढीला ते आकर्षण पण होतं आणि त्यांना शिक्षण पण होतं की बाबा इथे काय शिकवलं जातं, इथे मिळतं काय हे कळतं. आणि इथे आल्यानंतर आपलं कल्याण होण्याचा मार्ग इथे मिळतो, ताबडतोब तो तरुण वर्ग यायला लागतो. आता आमच्या मंडळामध्ये किती तरुण माणसं आहेत? 95% तरुण मुलं मुली आहेत. का? तर त्यांना कळून चुकलेलं आहे की या ठिकाणी जे दिलं जातं ते म्हाताऱ्यांचं काम नाही, तूच आहे तुझ्या जीवनाचं शिल्प आहे का म्हाताऱ्याचं काम? म्हातारा आता काय शिल्प घडवणार, एक पाय गेला स्मशानात आणि दुसरा पाय इथून कधी उचलला जाईल सांगता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये हा शिल्प काय घडवणार स्वतःच? म्हणून तूच आहे तुझ्या जीवनाचं शिल्प, आणि तरुणांसाठी आहे, म्हाताऱ्यांसाठी नाही. कळलं की नाही? आता तुम्ही म्हणा म्हाताऱ्यांना उपयोग नाही का? आहे, कुठल्या जन्मी. कारण ज्ञान जे आहे ना ते आपण बरोबर घेऊनच जातो. ज्ञान काय, अज्ञान काय, चांगले संस्कार, वाईट संस्कार, चांगल्या सवयी, वाईट सवयी, हे सगळं आपण बरोबर घेऊन जातो, कारण ते आपल्याला चिकटलेलं असतं.
कळलं की नाही? ते आपलं चिकटलेलं असतं. बघा, काल तुम्ही काय केलं आठवा बघू, आठवत मी काय तुम्हाला चिकटलेलं आहे ते, कळलं की नाही? 20 वर्षापूर्वी काय केलं आठवा, आठवतं. म्हणजे 20 वर्षापूर्वी केलेलं, काल केलेलं, आज केलेलं हे सगळं तुम्हाला चिकटलेलं आहे आणि हे सगळं तुमच्या बरोबर येणार. म्हणून जे तुमच्या बरोबर येणार आहे त्याची काळजी करा आणि जे तुमच्या बरोबर येणार नाही त्याची काळजी करू नका. पण आम्ही उलट करतो, जे आमच्या बरोबर येणार नाही त्याची काळजी घ्या आणि आमच्या बरोबर जे येणार आहे त्याच्याकडे दुर्लक्ष. अशी आजची आपली अवस्था आहे, कळलं की नाही? आणि म्हणून jeevanvidya mission मध्ये तुम्ही एकदा आलात की म्हातारा असो नाहीतर तरुण असो, कळलं की नाही? तरुण असो की म्हातारा, सर्वांना ती उपयुक्त आहे, कळलं की नाही? सर्वांना. आता म्हाताऱ्यांना आणखीन एका बाजूने उपयुक्त आहे, ते म्हणजे कसं की मुलांना ते मार्गदर्शन करू शकतात. जे jeevanvidya mission मध्ये येत नाही अशा मुलांना ते मार्गदर्शन करून jeevanvidya mission मध्ये आणू शकतात. म्हणजे म्हाताऱ्या लोकांना पुष्कळ काम करता येण्यासारखं आहे, पण ते महातारे पाहिजे. म्हातारे झालेले आहेत ना, म्हणजे मनाने म्हातारे, शरीराने म्हातारे, बुद्धीने म्हातारे असे झालेले लोक आहेत, ते काहीच करू शकत नाही. पण जे म्हातारे म्हणजे महातारे, कळलं की नाही? महातारे म्हणजे कळलं की नाही? तारे म्हणजे स्टार, महा म्हणजे सुपर, सुपरस्टार, म्हातारा म्हणजे सुपरस्टार, कळलं की नाही? पण jeevanvidya mission मध्ये जो येतो ना तो महातारा असतो, म्हणजे सुपरस्टार. आणि jeevanvidya मिशनच्या कक्षेच्या जे बाहेर ते म्हातारे, कळलं की नाही? म्हणून jeevanvidya मिशन मध्ये आल्यानंतर म्हातारे असू दे नाही तर तरुण असू दे, सर्वांना आणि बालक असू दे, सर्वांना त्याचा उपयोग होतो.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.